ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार विकास परिषद, maharashtra. आजचा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा तिसरा दिवस होता. 25 एक लोक आज बसली होती आणि 500 आज दगडखाण काम आज दिवशी उपोषणाला बसले होते. उपोषणामध्ये कामगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि ह्या वाढत्या वातावरणामध्ये आंदोलकांची तब्येत सुद्धा तशी खालावत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आज सकाळी वाघोलीच्या मंडळ अधिकारी, वाघोलीचे तलाठी भाऊसाहेब यांची भेट झाली आणि आत्ता रात्री 10:30 वाजता निवासी तहसीलदार मयूर बनसोडे साहेब या ठिकाणी येऊन त्यांचं एक पत्र देऊन गेले की अशा अशा प्रकारे पत्र देऊन तुमचं उपोषण मागं घ्या. या पत्रामध्ये कोणताही ठोस निर्णय नाही आहे. 1/4/2025 रोजी जी तहसील कलेक्टर साहेबांनी जी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये महानगरपालिकेकडून पात्र लोकांची यादी मागवली होती. ते 7 महिने झाले, अजून महानगरपालिकेने कलेक्टर साहेबांनी ती यादी दिली नाही आणि ती यादी मिळाल्यानंतर कलेक्टर साहेबचे कार्यालय योग्य ती कारवाई करेल अशा प्रकारच्या मतिताचं पत्र आहे. म्हणजे अजूनही आमच्या डोळ्यावरती धूळ ठोकणारा हा निर्णय असून आम्ही हा मानत नाहीये आणि आमचं उपोषण आम्ही चालूच ठेवणार जोपर्यंत आपल्याला ठोस त्याच्यावरती निर्णय मिळत नाही. 30 वर्षाच्या लढाईमध्ये ठोस आपल्या हातात सातबारे करून देणं आणि बाकी 4-5 मागण्यावरती जोपर्यंत कलेक्टर साहेबांकडनं ठोस असा आपल्याला काही मिळत नाही किंवा कारवाई ठोस करत नाही तोपर्यंत आपलं बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह आम्ही थांबवणार नाही. किंबहुना आंदोलन हे सिरियस होण्याची शक्यता टाळता येणार नाही. कामगारांची संख्या जशी वाढत आहे तसं त्यांच्या तापमान वाढत असल्यामुळे, त्यांच्या डोक्यामध्ये सीन वाढत असल्यामुळे ते कुठल्याही टप्प्याला जाऊ शकतात अशी भूमिका आपल्याला थांबता येणार नाही. ते रास्ता रोको करतील, कलेक्टरना घेराव करतील, कोणी मंत्री संत्री आमदार खामदार 5-10 पालकमंत्री पुण्यामध्ये आला तर त्यांना घेराव करतील, अशा प्रकारचे करतील. माझी पुनश्च एकदा प्रशासनाला विनंती आहे की आताही टोलवा टोलवीची उत्तर देण्याचं बंद करा आणि जे काय करायचं.